या पिकांच्या विषयी माहिती देणं, प्रत्यक्ष पाहणं, त्याची स्टेज वगैरे, यासाठी आपण हा अभ्यास गट मग थोडक्यात आज या ठिकाणी तांबे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही उपस्थित असलेले तांबे विभागातील मारुल, साजूर, साकुर्डी वगैरे, सुकणे, इकडून लांबून आणखी त्या बावची मधून आलेत काही या कंपनीचे काही कार्य हे कामगार, विभागीय मॅनेजर वगैरे या ठिकाणी उपस्थित असलेत. त्या सर्वांचं मी तांबे येथील शेतकरी यांच्यामार्फत या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. ही कंपनी आत्ता सांगितलेल्या पिकांचं पुरवठा इंडियन कंपनी आहे आणि या पिकांचं सीड्स देण्याचं काम करत असते. आता भरपूरसे शेतकरी आमचे इथलाच तसं शेतकरी, आता तुम्ही सर्व शेतकरी ही जी पिकं आहेत, टोमॅटो, वांगी घ्या, फुलं घ्या, यांच्यावर लक्ष केंद्रित करणारे शेतकरी आहेत.
मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 17 ऑगस्ट 2024. आज आपण हा फ्रेश ऑरेंजचा प्लॉट पाहायला आलेलो आहे. तर हा जो प्लॉट आहे विजय शेळके, राहणार तांबवे, कराड मल्हारपेठ रोडवर तांबे गाव आहे. इथं हा प्लॉट आहे फ्रेश ऑरेंजचा. तर मला वाटतं एक तिसरा तोडा आज पूर्ण झालेला आहे. तर या बाजूला जसं तुम्ही पाहता हे तोडलेला प्लॉट आहे. तोडलेल्या प्लॉटवर कळी संख्या बघा अजून किती आहे ते. आणि या बाजूला जे आहे या बाजूला तर हा बगर तोडलेला प्लॉट आहे. तर दोन लाईनमधले अंतर 5 फूट आहे आणि 1.25 फुटाला हे झिगझॅगनं लागण केलेली आहे. तर ह्याचा कलर पाहू शकता, फुल पाहू शकता. मी तोडून दाखवतो तुम्हाला. फुल आहे असं पूर्ण बॉल सेफ, साईज चांगला, युनिफॉर्म साईजमध्ये. एवढा माल असतानाही कळी संख्या भरपूर बाहेर टाकतं. तर हा पूर्ण आणि ह्या भागात पाऊस भरपूर राहतो. कराड चिपळूण रोडवर हे गाव येतं. तर ह्या पावसातसुद्धा फ्रेश ऑरेंजनं चांगला दम धरलेला आहे आणि फुल साईज चांगली आणि कलरही खूप चांगला. मार्केटला चाललेलं हायल्ड अधिक उत्पादन क्षमता असलेलं वन, रोगाला दणकट. तर हे जे आहे ते पूर्ण फ्रेश ऑरेंज आपण पाहत आहात. तर विजय शेळके, राहणार तांबवी, तालुका कराड, जिल्हा सातारा यांचा हा प्लॉट आहे. तर तुम्ही पूर्ण प्लॉटचा व्ह्यू पाहू शकता. जर कोणाला प्लॉट पाहायचा असेल तर नक्की प्लॉट पहा. फ्रेश ऑरेंजबद्दल काही जरी पाहिजे तर तुम्हाला पूर्ण कंप्लीट. आणि हा यांचा सेकंड प्लॉट आहे. दरवर्षी हे करतात, सगळ्या व्हरायटी ह्या शेतकऱ्यांना करून पाहिले. त्यांच्या झेंडूमधला एक दर्दी माणूस, कारण अभ्यासू आणि ह्या गावात बऱ्यापैकी असतात. तुम्ही फुल पहा, फॉर्म असं कम्प्लिटली. हा नामधारीचा फ्रेश ऑरेंज आहे. तर वर्षभर चालणारी व्हरायटी आपण वर्षभर देतो सांगली साताऱ्यामध्ये आणि ऑरेंजमध्ये बेस्ट ऑप्शन लोकांना मिळालेलं आहे. तर हे आहे नामधारीचं फ्रेश ऑरेंज. धन्यवाद.
थोडं करतात. आणि आता आमचं कसं आहे, आम्ही जी विकणारे आहेत आमचे लोकल व्यापारी, त्यांचं कसं रोज थोडा थोडा चालू असतो. त्यामुळे आता ते संदीपचं कसं, त्यामुळे 17 तोडे झाले.
मार्केट डिपेंड आहे, कुठल्या मार्केटला कुठला माल.
हा विषय मेन आहे. हां, तुम्ही जे कसलं मार्केट करताय तेव्हा तोड्याचं डिपेंड आहे. पण आम्हाला तर ह्याचा एक नंबर रिझल्ट आले. आता आमचा दुसरा ते तिसरा प्लॉट आहे इथं या वर्षातला मला.
नाही, लवकर तोडे काय संदीपने लवकर केल्यामुळे जरा जास्त झालं थोडं.
हा, जास्त झाले. मग तेच सांगितलं, डिपेंडेंट तोडे त्याचा एक दिवस आड तोडा चालूच आहे ना.
त्यामुळे
180 170 किलो त्याचा काहीतरी 3500 रुपये चालूच आहे त्याचा.
हा, बोला.
140 170 किलो
त्यामुळे शेतकऱ्यावर डिपेंड आहे की तुम्ही कसं तोडता, मेंटेन कसं करता, ह्याच्यावर तोडे तुमचे जास्तीत जास्त प्लॉट जास्त दिवस चालायचं.
मेंटेन काय करताय बा, त्याच्यावर सगळा खेळ आहे.
आलं लक्षात? म्हणजे किती दिवस प्लॉट चालू शकतो. तर फ्रेश ऑरेंज लंबी रेस का घोडा आहे, त्यामुळे तुम्हाला साथ देईल.
कलकत्त्याला तोड चांगला आहे.
आज नामधारी सीड्सचा फ्रेश ऑरेंजच्या प्लॉटवर, समाटोच्या प्लॉटवर कार्यक्रम आहे. भागातील भरपूर शेतकरी व्हिजिट करत आहेत प्लॉटला. तर प्लॉट पाहू शकता.